श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे शब्द आठवले की स्वामी समर्थांची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. स्वामी समर्थांचा मोठा भक्त परिवार आहे. भक्त परिवाराकडून स्वामी हे श्री दत्तगुरूंचे अवतार मानले जातात. भगवंतामध्ये तल्लीन असलेले भक्त नेहमी संकटातून मुक्त होऊ शकतो आणि कर्माचे फळ हे कधी ना कधी मिळतेच असा ठाम विश्वास भक्त ठेवतो. असे मानले जाते की कितीही संकट आली तरी जोपर्यंत स्वामींचे पवित्र नामस्मरण केले जाईल आणि स्वामींनी शिकवलेल्या जीवनाचे सार स्मरणात राहील तोपर्यंत जीवन नक्कीच सार्थकी लागेल. स्वामी समर्थांचा महिमा आणि त्यांनी अवतारात केलेले कार्य हे महान आहे. स्वामींचे हे विचार भक्तांच्या समस्यांचे निवारण करतात. असे सदैव आपल्या पाठीशी ठामपणे उभे असणाऱ्या स्वामींचे आपल्या जीवनात प्रेरणादायी ठरणारे काही गोष्टी आपण पाहूया. एक, जपमाळ हातात घेतल्यावर प्रथम तिला वंदन करावे. दोन, मायेचा जप करण्यापूर्वी माळ हातात घेऊन प्रार्थना करावी. तीन, जप करताना नेहमी आसनावर बसावे. चार, जप करताना उजव्या हाताच्या मधल्या पेरावर माळ ठेवून तिचे मणी आपल्याकडे ओढावे. पाच, मायेचे मणी एकमेकांवर आदळणार नाही याची काळजी घ्यावी. सहा, मायेचे मणी नेहमी गाठवलेले असावेत. जप करताना मेरुमणी येताना माळ उलटावी. सात, कोणत्याही परिस्थितीत मेरुमणी ओलांडून जप करू नये. आठ, चुकून मेरुमणी ओलांडला गेल्यास सहा प्राणायाम घालावे. नऊ, जप करताना माळ तुटल्यास ते अरिष्ट सूचक असल्यामुळे अरिष्ट परिहार्य महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. दहा, जप करताना शक्यतो गोमुखी वापरावी. अकरा, गोमुखी नसल्यास एखादे वस्त्र हाताने झाकून घ्यावे. बारा, एका व्यक्तीने ठराविक एकच जपमाळ वापरावी. तेरा, दुसऱ्या व्यक्तीची जपमाळ कधीही वापरू नये. चौदा, जपमाळ झाल्यावर मायेला वंदन करावे. पंधरा, माळ नेहमी एखाद्या चांगल्या डब्बीत ठेवावी. सोळा, एकाने वापरलेली माळ भेटवस्तू म्हणून दुसऱ्याला देऊ नये. सतरा, मायेचा जप करताना तोंड उत्तरेस किंवा पूर्वेकडे असावे. आणि अठरा, या सर्व नियमांमुळे केलेला जप सफल होतो. सीमा गायकवाड यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन माहिती पाहण्यासाठी सीमा गायकवाड यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.